मालेगावात चिमुकलीवरती अत्याचार करत तिची हत्या केल्याप्रकरणी आता ग्रामस्थ आक्रमक झालेत. मालेगावच्या Tehere Chowfuli इथे Rasta Roko आंदोलन केलं गेलंय. मुंबई आग्रा महामार्ग रोखलाय. आरोपीला फाशी द्या, चिमुकलीला न्याय द्या अशा जोरदार घोषणाबाजी यावेळी ऐकायला मिळाल्या.
त्या आरोपीला, त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. आमच्या ताईला, यज्ञाला, तीन वर्षाची मुलगी, तिला न्याय मिळालाच पाहिजे.
ते खूप वाईट झालंय. आज तिच्यासोबत झालं, उद्या आमची इज्जत लुटली जाईल. हे आता काय चालू आहे? सर्वांची इज्जत लुटली जाते. कोणत्याच मुलीला समाजात असं तोंड दाखवायसारखं ठेवलेलं नाहीये. मुलींनी करावं काय, जावं कोणाला, सांगावं कोणाला, काय चालू आहे? दहा दिवस होऊन गेले पण त्या मुलीला अजून न्याय भेटला नाही. तिने जावं कुठे, तिने काय करावं, तिच्या तिचा आत्मा काय म्हटलं असेल, तिच्या बखार तिच्यासोबत बलात्कार झाला तेव्हा. हे सरकार सर्व करू शकतं, पण सर्व माहित असताना, आरोपी माहित असताना त्याला फाशी का नाही देऊ शकत आहे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.